थोडक्यात या ठिकाणी भावना मांडायच्या कारण राम भाऊ कांडवल इतकं की राम भाऊ आठही दिवस बाजार समितीवर आदरणीय आमचे सर्व शेतकरी आणि आदरणीय व्यासपीठ प्रथमता नेताजी दादांचा काही गैरसमज झाला असेल मी काही नेताजी दादांना उद्देशून असं काही बोललेलो नाही परंतु शेतकऱ्यांच्या खऱ्या व्यथा जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर माझं असं माफक म्हणणं होतं की शेतकरी वर्गामधून शेतकरी स्वतः बोलले पाहिजे म्हणून मी खालून ती प्रॉन्टिंग करत होतो का शेतकऱ्यांनी बोललं पाहिजे ही शेतकऱ्यांची संस्था आहे इथे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार झाला पाहिजे परंतु आपल्या खिशाचा बाजार आपली झोळी भरण्याचा बाजार मांडण्यासाठी सातत्याने पंचवीस वर्ष हा खटाटोप चाललेला आहे माझ्यासारखा एक सर्वसामान्य शेतकरी मी जागे या जागेच्या व्यवहाराबाबत बोलणार नाही परंतु शेतकऱ्याची खरी व्यथा काय आहे याच्या बाबतीत बोलणार आहे माझ्यासारखा एक सर्वसामान्य शेतकरी जवळ जवळ पंधरा वर्ष झाले या बाजार समितीच्या विरोधामध्ये काही ना काही विषय घेऊन आवाज उठवत असतो इथे कितीतरी शेतकरी बांधव आहेत आणि नारायणगावला धनामितीचं मार्केट चालू आहे पाच हजार रुपये शेकडा दराने ज्या वेळेला मेथीचा बाजार होतो ज्या वेळेला लिलाव होतो त्या वेळेला माझ्या शेतकरी बांधवांच्या दहा दहा जुड्या कापल्या जातात आणि हा विषय जर शेतकरीच्या दहा दहा जुड्या कापल्या जात असतील तर शेतकऱ्याची कितीतरी प्रचंड नुकसान असते पाच हजार जुड्या जर एखादा शेतकरी घेऊन गेला असेल तर त्याच्या दहा जुड्यांप्रमाणे त्याच्या किती जुड्या कापल्या जातात आणि त्याचे किती पैसे कट होतात याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे या विषयावर आम्ही दहा दिवस दहा वेळा आवाज उठवून सुद्धा आजही तागायत आज तागायत सुद्धा त्या दहा जोड्या कापल्या जातात ह्या खऱ्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत चार पाच वर्ष झाले आम्ही सातत्याने शेतकऱ्यांसाठी सोयाबीनचा बाजार चालू करा असं सांगतोय त्याचं कारण काय आहे शेतकऱ्यांना बाजार समित्यामध्ये कुठेही सोयाबीन विक्रीला परवानगी नाहीये किंवा सोयाबीन विकलं जात नाही म्हणून बाहेर सोयाबीनची खरेदी करणारे जे भोके टपून बसलेले आहेत ते मॉइचरच्या नावाखाली बाजारभावाच्या नावाखाली मालाची प्रत हलकी आहे याच्या नावाखाली त्याच्यानंतर वजनामध्ये अशा पद्धतीने शेतकऱ्याची लूट करत आहेत चार वर्ष आम्ही सातत्याने त्यांच्या समोर विषय मांडतोय की सोयाबीनचं मार्केट चालू करा परंतु सोयाबीनचं मार्केट चालू का होत नाही हा खरा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे ज्या वेळेला इथं माझा शेतकरी येतोय टॉमॅटोच्या मार्केट मधून लांबून लांबून शंभर किलोमीटर वरून दोनशे किलोमीटर वरून शेतकरी राजा टॉमॅटो घेऊन मार्केटला येतोय अक्षरशः त्याची खायची गैरसोय आहे साठ साठ आणि सत्तर सत्तर हजार सत्तर हजार सत्तर हजार कोटी रुपये तुमच्याकडे पडून आहे तर शेतकऱ्यांना माफक दरामध्ये जेवण द्यायच्याची तुमची दानत होत नाही कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही गरीब आणि गरजू शेतकऱ्यांना अन्नाची पाकिट म्हणून वाटली ती कुणाला वाटली याचा आढावा घ्या ती पाकिटं आपल्याला सातत्याने मतदान करणाऱ्या सोसायटीच्या संचालकांना वाटली गेली इथं बसलेल्या गोरगरीब शेतकऱ्याला कुणाला जर ते पाकिट मिळालं असेल तर त्यांनी मला वर हात करून सांगा की आम्हाला ते पाकिट मिळालंय म्हणून काय शेतकऱ्यांची व्यथा आहे एवढ्या मोठ्या मोठ्या भावाच्या जमिनी खरेदी करता ठीक आहे हरकत नाही तुम्ही जमिनी खरेदी करता परंतु त्या जमिनीचा वापर तुम्ही नक्की कशासाठी करणार आज बाजार समितीचा मुख्य बाजार आणि उपबाजार धरून या मार्केट कमिटीने जवळजवळ आठशे गाळे बांधलेले आहेत आठशे गाळे ही बाजार समिती कन्स्ट्रक्शन कंपनी आहे का की शेतकऱ्यांचा विचार करणारी संस्था आहे आठशे गाळे म्हणजे काय आणि आता पुन्हा तुम्हाला तीस कोटी रुपयाची जागा ही जर विकत घ्यायची असेल तर ती गाळे बांधायला विकत घ्यायची की शेतकऱ्यांना फूड प्रोसेस युनिट आणि काही शिकजर किंवा शेतकऱ्यांच्या अजून काही व्यथा व्यवस्थेसाठी ती वापरायचे त्याचा उलगाडा सभापती साहेबांनी या आम जनतेसमोर आणून केला पाहिजे माझी एवढीच आहे अपेक्षा आहे आणि शेतकरी बांधवांना जर कुणा व्यथा मांडायच्या असतील तर त्यांनी इथं ये येऊन व्यथा मांडावा राजकारण्यांनी थोडं थांबावं असं माझं वैयक्तिक मत आहे मला मगाशी तिकडच्या पलीकडच्या शिरवणीचे काही शेतकरी भेटले होते चार वर्ष झाले त्यांचे जवळजवळ कांद्याचे एक कोटी रुपयाचं पेमेंट रखडलेलं आहे का काय हे बाजार समिती त्यांचे पेमेंट वसूल करून देत नाही लाजा वाटतात का तुम्हाला शर्म आहेत का तुम्हाला का तुम्ही असं करताय शेतकऱ्यांनी किती दिवस तुमच्यासाठी थांबायचं जरा था। लाज धरा लाज आणि शेतकऱ्यांचा विचार करा ही संस्था शेतकऱ्यांची आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय शेतकरी